राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला काल म्हणजेच 30 जूनपासून सुरुवात झाली आणि तसं पाहायला गेलं तर 30 जूनच्या पहिल्याच दिवशी शोक प्रस्ताव मांडण्यात आला होता आणि अर्ध्यातच ते अधिवेशन जे आहे ते स्थगित करण्यात आलं होतं. त्यानंतर आज दुसरा दिवस खरं तर पावसाळी अधिवेशनाचा, पण महिन्याचा पहिल्याच दिवशी एक मोठा गदारोळ माजलेला आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर nana patole आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये तसेच विधानसभा अध्यक्ष यांच्यामध्ये काही वाद झाल्याचं दिसून आलं आणि त्यामुळे सर्वच राजकीय वातावरण हे बिघडल्याचं चित्र होतं. त्यासोबतच बऱ्याच नेते मंडळींनी याबाबत त्यांचं भाष्य सुद्धा केलेलं आहे. यासोबतच गोपीचंद पडळकर, सुधीर मुनगंटीवार, शंभूराज देसाई यांनी आपापली मतं मांडलेली आहेत आणि अनेक विविध नेत्यांनी सुद्धा त्यांचे काही मुद्दे हिंदी भाषेबाबत असतील किंवा सध्याचा जो राजकीय गदारोळ चालू आहे किंवा विधानसभेमध्ये जे काही गदारोळ माजलं होतं त्याबाबत सुद्धा अनेकांनी भाष्य केलं आहे. खरं तर nana patole यांनी माणिकराव कोकाटे हे अनेक दिवसांपासून जे स्वतः कृषी मंत्री आहेत तरी सुद्धा असं असताना देखील ते शेतकऱ्यांबाबत विविध विधानं करताना दिसून येतात आणि ते एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर 3-4 वेळा असं दिसून आले आणि तरी सुद्धा त्यांचे जे वक्तव्य करण्याचं प्रमाण आहे ते कुठेही कमी होताना दिसून येत नाही. आधी बोलायचं नंतर माफी मागायचं हे त्यांचं सत्र जे आहे ते गेल्या अनेक दिवसांपासून सुरूच आहे आणि हे कमी होतं ते काय, तर त्यानंतर आमदार बबनराव लोणीकर यांनी सुद्धा शेतकऱ्यांबाबत एक भाष्य केलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा राजकीय वातावरण बदललं. खरं तर शेतकरी हा महाराष्ट्राचा बळीराजा आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. असं असताना सुद्धा शेतकऱ्यांना आज अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय आणि आज 1 जुलै म्हणजेच कृषी दिन असताना शेतकऱ्यांचा मुद्दा अधिवेशनात मांडण्याला आला आणि त्यावर nana patole यांच्यावर खरं तर निलंबन त्यांचं करण्यात आलं. nana patole यांनी माणिकराव कोकाटे आणि बबनराव लोणीकर यांनी जी विधानं केली होती त्याबाबत माफी मागावी असं विधान केलं आणि असं बोलता बोलता ते विधानसभा अध्यक्षांकडे धावून गेले असं म्हटलं जातंय आणि यासोबतच त्यांनी राजदंड सुद्धा हातात घेतला असं आपल्याला पाहायला मिळालं. आणि असं असल्यामुळे पूर्ण जे विधानसभेतील वातावरण आहे ते बिघडल्याचं चित्र होतं. एकीकडे घोषणाबाजी सुरू होते, एकीकडे nana patole यांची जी कृती होती, जी खरं तर कोणालाच अपेक्षित नव्हती, ती कृती सुरू होती आणि यामुळे कुठेतरी हे वातावरण बिघडलं आणि त्यामुळेच त्यांचं एक दिवसासाठी निलंबन करण्यात आलं. आणि त्यांच्या निलंबनानंतर विजय वडेट्टीवार असतील, आदित्य ठाकरे असतील, ज्योती गायकवाड आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, या मंत्र्यांनी जे महाविकास आघाडीच्या जे नेते आहेत त्यांनी अधिवेशनामध्ये बहिष्कार टाकला आणि स्वतः ते अधिवेशनातून बाहेर पडले. आणि त्यांची हीच मागणी होती की जर आम्ही शेतकऱ्यांसाठी एखादा मुद्दा मांडतोय तर त्यासाठी निलंबन करण्याची आवश्यकता नव्हती आणि हे जर निलंबन जरी त्यांनी केलं असेल तरी काही हरकत नाही, कारण आम्ही शेतकऱ्यांसाठी काहीही करायला तयार असल्याचं मत विरोधकांकडून मांडण्यात आलंय. यासोबतच आज दिवसभरात एक घटना म्हणजे की गोपीचंद पडळकर यांनी आज गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती दरम्यान समाजाविरुद्ध एक भाष्य केलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जात होती. पण ही मागणी जर लोकांना जर करायचीच आहे तर त्यांनी येशू ख्रिस्ताकडे सांगावं, त्याच्यासाठी आंदोलन करण्याची गरज नसल्याचं भाष्य गोपीचंद पडळकर यांनी केलं. यासोबतच हे जे निलंबन करण्यात आलं आहे nana patole यांचं, यावर विविध भूमिका मांडताना नेते मंडळी दिसली की हे कुठेतरी चुकीचं आहे. पण यासोबतच असंही म्हटलं गेलं की nana patole हे स्वतः विधानसभेचे अध्यक्ष होते, त्याच्यामुळे त्यांना सर्व नियमावली माहिती आहे आणि असं असताना सुद्धा त्यांनी हा जो राजशिष्टाचार केला आहे, राजदंड हातात घेऊन जे काही नियम मोडल्याचं काम केलंय, हे अत्यंत चुकीचं असल्याचं सुद्धा मत अनेकांकडून करण्यात आलंय. त्यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं मत व्यक्त केलंय की nana patole हे गेल्या अनेक दिवसांपासून कुठेही चर्चेत नव्हते, त्याच्यामुळे त्यांना असं कृत्य करून कुठेतरी चर्चेत यायचं होतं. जसं राहुल गांधी करतात की मोदींबद्दल काहीतरी वक्तव्य करतात आणि ते चर्चेत येतात, तसंच nana patole यांना करायचं होतं का? आणि nana patole यांना ही जर प्रसिद्धी मिळवायची होती ती सुद्धा मोदींचे नाव घेऊनच मिळवायची होती का, असा सवाल एकनाथ शिंदे यांनी उपस्थित केलाय. तर nana patole यांनी खरं तर मोदींच्या बद्दल वक्तव्य केलं की मोदी हा आमचा बाप नाही, मोदी तुमचा बाप असेल असं म्हटल्यामुळे मोदींचा एकेरी उल्लेख केल्याने हा गदारोळ माजल्याचं चित्र दिसून आलं. त्यातच आजचा महत्त्वपूर्ण घडामोड म्हणजे भाजप प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्या नावाची चर्चा होती, काही दिवसांपूर्वी त्यांचं नामांकन सुद्धा देण्यात आलं होतं आणि आज अधिकृतरित्या त्यांचं जे पद आहे त्यांना ते देण्यात आलं आहे. वरळी येथे हा कार्यक्रम संपन्न झालाय आणि यासोबतच हा कार्यक्रमाचा जल्लोष सगळीकडेच पाहायला मिळाला आणि रवींद्र चव्हाण यांनी nana patole यांच्याबाबत सुद्धा भाष्य करत त्यांनी एक ट्विट केले आणि त्यांनी ट्विटमध्ये असं म्हटलं आहे की संविधान बचावची झाली शोभा, नाना हे वागणं बरं नव्हं. नाना तुमच्या गाठीशी एवढा राजकीय अनुभव असला तरी खरं तर जनहिताच्या नावाखाली केवळ स्टंटबाजी करणं एवढंच तुम्हाला येत असल्याचं मत रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केलंय. त्यासोबत ते असंही म्हणालेत की तुम्ही एरवी संविधान बचावचा कितीही कांगावा करत असलात तरीही इतरांना शहाणपणा शिकवण्याआधी स्वतःमध्ये डोकावून पहा, असा सल्ला रवींद्र चव्हाण यांनी nana patole यांना दिलाय. खरं तर विरोधक अनेक मुद्द्यांवर भाष्य करत असतात आणि कुठेतरी त्यांची जी मागणी आहे ती अधिवेशनात पूर्ण व्हावी अशी त्यांची इच्छा असते, पण सत्ताधाऱ्यांकडून या मागण्या कुठेतरी त्यांच्यामध्ये अडथळा आणण्यात येतो का तो, कारण त्यांच्या मागण्या त्यांच्यासाठी योग्य नसतात असं सुद्धा मत मांडलं जातं. खरं तर अधिवेशन म्हटलं तर हा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असतो, कारण शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, सामान्य जनतेच्या अनेक समस्या आहेत, त्या कुठेतरी अधिवेशनामध्ये पूर्ण केल्या जाव्यात, ॲटलिस्ट त्यांच्याबद्दलची काही मागणी आहे, त्याच्याबद्दलचा जो ठराव आहे त्यावर काही चर्चा केली जावी अशी अनेकांची इच्छा असते. म्हणूनच आज शेतकरी दिनी, कृषी दिनी आज शेतकऱ्यांबद्दलचा मुद्दा उपस्थित केला असतानाच nana patole यांचं जे निलंबन करण्यात आलंय हा आजच्या चर्चेचा विषय ठरलाय. तर खरं तर उद्या अजून कोणत्या मुद्द्यांना घेऊन राजकीय गदारोळ माजतोय का किंवा अधिवेशनात कोणते मुद्दे उपस्थित केले जातात आणि अजून कोणकोणत्या विषयांना घेऊन विरोधक घोषणाबाजी करणार आहेत आणि ते कोणते मुद्दे उपस्थित करणार आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.